हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:45 वाजलेले आहेत आणि आता ठेवलेला आहे मस्त चहा श्रीसाठी आणि माझ्यासाठी. श्री पण उठलाय, सगळेच झोपलो होतो आम्ही. तर इथं चहा वगैरे घेतला आणि नंतर मी भांडी घासायला घेतली. लगेच झाडून वगैरे काढलं होतं अगोदरच आणि वरून कपडे पण आणायचे होते. तोपर्यंत म्हटलं भांडी घासून ठेवायची. दुपारची थोडीशी होती जेवणाची आणि चहाची, हे एकदम घासली की मग नंतर काय लगेच भांडी पडत नाहीत. नंतर काय डायरेक्ट मग स्वयंपाकाची हेच भांडी घासायला लागते. तर भांडी घासून घेतली मी आणि उर्वीचं थोडंसं पोट बिघडले, म्हणजे तिला दात यायला लागले. दात आलेत सगळे, फक्त दाडा एक एक दाढ आलेली होती, आता एक एक यायला लागले वाटतं. त्याच्यामुळं शी करते सारखी आणि रडते पण, त्यामुळं मग तिला पण घ्यायला लागते. आणि चेहरा पण तिचा जरा सुकल्यासारखा झाला आहे. आता औषध काही पहिली औषधं नव्हती, त्याच्यामुळं औषध आता नवीनच आणायला लागत होते. त्यामुळं तर आत्ता तर काही नव्हतं औषध, त्याच्यामुळं काही पाजलंच नाही. तर आता बघू संध्याकाळी औषध तिला पाजायला येईल. तर इथं मी भांडी घासून घेते. आणि आज शनिवार आहे, तर शनिवार आणि रविवार 2 दिवस सुट्टी असते स्त्रीला. तो पण आज घरातच होता, त्याच्यामुळं सकाळी काय आज बाहेर कुठं जायचं नव्हतं, त्याच्यामुळं आज थोडंसं लेट केलं काम. जेवण वगैरे झालं, दुपारी थोडा आराम केला आणि नंतर उठून मग सगळं आवरायला घेतलं. कुठे चालले पिल्लू? कुठे जायचं? वर वर आले पिल्लू. तर इथं आम्ही आलोय वरती टेरेसवरती आणि कपडे घेऊन जायची होती. तर ऊन बघा किती पडले आणि 2-3 दिवस असं म्हणजे पावसाचं वातावरण होतं आणि आज जरा असं जास्त कडक ऊन पडले. आणि इथं बघा, इथं पलीकडच्या साईडला पारवं बसलेले आहेत समोर, तिथं साईडला दिसत असेल तुम्हाला वरती. आणि पारवे इकडं भरपूर प्रमाणात आहेत आणि इथं पारव्याला कबूतर म्हणतात, आपण पारवं म्हणतो. तर चला आता खाली जायचं होतं आणि कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवायच्या होत्या. आणि वर काय जास्त वेळ थांबत नाही, कारण गरम पण भरपूर होते आणि ऊन पण होतं, त्याच्यामुळं काय वर जास्त वेळ थांबलो नाही. आणि वर आलं की जास्त वेळ काय थांबत नाही, कारण श्री आणि उर्वी दोघं पण काय शांत बसत नाही, सारखं इकडं पळ तिकडं पळ, इकडचं खडं उचलून तिकडं टाक असं करते दुसऱ्या छतावर. तर लगेच आलो खाली आणि तुम्ही कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवते.
तर इथं माझं चालू आहे कपड्यांच्या घड्या घालायचं आणि उर्वीचं काहीतरी चालू आहे वेगळंच, कपड्यांना काय करते काय माहीत. श्रीचं चालू होतं TV बघायचं. आणि आता 2-3 दिवस झालं कपडे मी हातानंच धुते. लाईट पण जाते सकाळची आणि नंतर पाणी संपतं, त्याच्यामुळं ठेवत नाही आता तशीच. नाही तर अगोदर लाईट आली तर मग नंतर मशीन लावत होती, पण आता काही जास्त वेळ ठेवत नाही, कारण नंतर मला श्रीला पण आणायला जायचं असते, नंतर येऊन सगळं करायचं म्हणल्यानंतर नको वाटतं. त्याच्यामुळं मग हातानंच धुवून टाकते आणि ज्यावेळेस लाईट असेल तर मग मशीन लावते. काय करतो पिल्लू? पिल्लूला हा झाला, हा झाला बाबूला. तर सगळं काम वगैरे आवरून झालं, म्हणजे झाडून वगैरे झालं, भांडी वगैरे घासून ठेवली, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या आणि स्वयंपाकाला थोडासा टाईम आहे तोपर्यंत काल कपाटामधलं सगळं सामान बाहेर काढलं होतं, म्हणजे व्यवस्थित ठेवायचं होतं थोडंसं. कपाटात काय होतं, छोटं कपाट असल्यामुळं कपडे वगैरे घेताना सारखी इकडं तिकडं कपडे विस्कटते, त्याच्यामुळं काल थोडं व्यवस्थित लावलं आणि त्याच्यामध्ये काही फोटोज सापडले मला काल श्रीचे लहानपणीचे, म्हणजे monthaly फोटो काढलेले होते. तर तुम्हाला दाखवते मी 2 मिनिट ते फोटोज. तर हे फोटोज म्हणजे श्रीचे ना monthaly फोटो काढले होते. तर 1 मिनिट पहिल्यापासून दाखवते. कधी कसं monthaly असा महिन्याच्या महिन्याला काढायला कधी एखाद्या वेळेस टाईम भेटत नव्हता, त्याच्यामुळे काही काही फोटो एडिट केलेत मी 2-3 फोटोज आणि नंतर मग त्याला असं नाव दिलेलं आहे मंथचं दिसतोय. तर हा पहिल्या मंथचा काढलेला होता फोटो, तर बघू शकता तुम्ही. तर असं डेकोरेट केलेलं होतं आणि 2020मध्ये म्हणजे श्री झाला होता 2020मध्ये 22 ऑक्टोंबर 2020ला झाला होता. तर त्यावेळेस हा फोटो काढलेला आहे, बघू शकता. तर ओढणीचं असं एक बनवलेलं आणि फुलांचं असं हार्ट काढून त्याच्यामध्ये त्याला झोपवलेलं. तर हा फर्स्ट मंथचा आहे. त्याच्यानंतर हा सेकंड मंथचा, म्हणजे मोबाईलमध्येच काढले होते, नंतर फक्त हे करून आणलेत, फोटो असे तयार करून आणलेत. तर सेकंड मंथमध्ये असा झोपाळा बनवला होता, म्हणजे एवढा परफेक्ट जमला नाही तरी पण ट्राय केलं होतं मी. तर हा आहे असा. आणि टोमॅटो, त्याच्यानंतर त्यामध्ये काही फुलं वगैरे आहेत बहुतेक, तर त्याचं 2 असं हे केलं होतं. त्यानंतर हा तिसऱ्या महिन्याचा आहे. तर मी नाजऱ्यात होते त्यावेळेस, तर जास्वंदीची पानं होते, तर त्याचं मी 3 लिहिलं आहे. तर तिसऱ्या महिन्यात बघा त्याची तब्येत म्हणजे जरा अशी छान झाली होती. त्याच्यानंतर हा आहे चौथ्या महिन्यातला. तर त्यावेळेस पण असा एडिटच केला होता. त्यावेळेस पण मला वाटतंय त्याला डोस दिला होता की काय असं काहीतरी झालं होतं.
हा आहे 5व्या महिन्याचा. तर 5व्या महिन्याच्या वेळेस पण आम्ही इकडं अमृतसरला यायला लागलो होतो. त्यावेळेस पण ट्रेनमध्ये होतो ज्यावेळेस त्याला 5 महिने पूर्ण झाले, त्यामुळं काय त्यावेळेस पण काही जमलं नव्हतं. तर हा पण एडिटच केलेला होता. गावाला होतो, इकडं यायच्या अगोदर स्टुडिओमध्ये जाऊन फोटो काढले होते. तर हा आहे 5व्या महिन्याचा. त्यानंतर हा आहे 6व्या महिन्याचा, इकडं आल्यानंतर काढलेला आहे. तर 6व्या महिन्यामध्ये केक बनवला होता आम्ही, बनवलेला नाही, हा विकत आणलेला होता. तर इथं तुम्ही बघू शकता. आणि चॉकलेटचं असं 6 काढले. तर त्यावेळेस फक्त पालथा पडायला लागला होता श्री, तर फुगे वगैरे टाकून असं केलेलं होतं थोडंसं डेकोरेशन. त्यानंतर हा आहे 7व्या महिन्यातला. तर बटाट्याचं हे केलं होतं आणि हा केक पण मी घरीच बनवलेला होता त्यावेळेस. आणि श्रीचं असं नाव लिहिलं होतं श्री. त्याच्यानंतर चॉकलेट वगैरे असं फुगे वगैरे असं करून डेकोरेशन केलं होतं. आणि गरमी होती ना इकडे, त्याच्यामुळे त्याला खालीच झोपवलं होतं फरशीवरतीच. हा आहे 7व्या महिन्याचा. त्यानंतर हा आहे 8व्या महिन्याचा. तर फुलांचं हे केलं होतं, म्हणजे फुलांची अशी अख्खी माळच होती, तर त्याचंच असं आट बनवलेलं आणि वरती असं हे केलं होतं. 8व्या महिन्यात बघा श्री कसा दिसतोय. त्यानंतर हा आहे 9व्या महिन्यामधला. तर त्यावेळेस श्री फक्त वॉकरमध्ये बसायला म्हणजे त्यानं सुरुवात केली होती, चालला नव्हता लवकर 1 वर्ष झाल्याशिवाय. तर 9व्या महिन्यामध्ये पण केक आणला होता. त्याच्यानंतर हा आहे 10व्या महिन्याचा. इथं पण एडिटच केला आहे. गावाला गेलो होतो आम्ही त्यावेळेस. तर त्यावेळेस असाच बघा त्याला अशी सवय होती पालत्या मांड्या घालून बसायची श्रीला, आणि अजून पण तसाच बसतो, सांगितल्यानंतर मांडी घालून बसतो. तर हा आहे 10व्या महिन्यातला. त्याच्यानंतर हा आहे 11व्या महिन्यातला. तर इथं बघू शकता. थांब थांब थांब. आणि लास्ट हा 12व्या महिन्यातला. काही इथं लिहिलं नव्हतं पण आहे असाच 12व्या महिन्यातला असा फोटो काढून एडिट करून आणला होता. तर असे आहेत फोटोज. त्याच्यानंतर तर इथं आम्ही वैष्णो माताला गेलो होतो, म्हणजे आमच्या जाऊबाई, त्यांची आई, सगळेजण आम्ही गेलो होतो. त्यावेळेस काढलेला हा फोटो आहे. तर तिथं काय आत जायला परमिशन नसते, त्याच्यामुळं बाहेरच फोटो काढायला लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे आत फोटो काढायसाठी परवानगी नसते, म्हणजे दर्शन वगैरे जाऊन घेऊ शकतो लांबून, पण फोटो फक्त काढता येत नाही. त्याच्यामुळे बाहेरच्या साईडला असं आम्ही फोटो काढले होते. तर श्री बघा केवढा होता छोटा.
तर असं तिथं जवळ बसून फोटो काढले होते. त्यानंतर हा माझा एकटीचा आहे सेपरेट. तर असे आहेत फोटोज.
तर असे काही फोटोज आहेत. तर काल मला कपाट म्हणजे हे करताना सापडले व्यवस्थित लावताना. आणि अजून असे भरपूर काही फोटो आहेत, पण सगळे अल्बम आता गावाला आहेत. तर आता गावाला गेल्यानंतर कधीतरी ते तुम्हाला दाखवेन मी. लग्नाचे वगैरे अल्बम वगैरे आहेत. तर हे असे काही फोटोज आहेत. तर आता स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. हाय कर, हाय, हॅलो, नाही बोलत. तर चला आता सगळं काम वगैरे आवरते, म्हणजे स्वयंपाकाची तयारी करायची. आता 6 वाजले, 6 6:30 झालेले आहेत. तर चला तर स्वयंपाकाला आता सुरुवात करायची. इथं मी कणिक मळून ठेवली आहे, कणिक मळून ठेवली आहे. त्याच्यानंतर इथं भात घातलाय मी. आणि सकाळी थोडा सकाळचा थोडा भात शिल्लक आहे, डाळ खिचडी बनवली होती आणि मसाला बनवायसाठी बारीक करून ठेवले सगळं. पण आता काय लगेच मसाला बनवणार नाही, नंतर स्वयंपाक झाला की बनवणार आहे. आणि कारण पिठलं बनवायचं आहे, त्याच्यामुळं म्हणलं आता मसाला लास्टला बनवूया. अगोदर चपात्या बनवून घ्यायच्या आणि नंतर, आणि पिठलं पण आता लगेच बनवून ठेवलं की थंड होतंय लगेच, त्याच्यामुळं दुकानातून आल्यानंतर किंवा यायच्या अगोदर थोड्या वेळ बनवणार आहे.
तर इथं माझा स्वयंपाक बनवून झालाय. स्वयंपाक म्हणजे चपात्या बनवून झालेत, भात अजून शिजतोय आणि तोपर्यंत चपात्या थंड झालेत. किचन वगैरे आवरून घेतलं आणि चपात्या आता डब्यामध्ये भरून ठेवते. आणि आता ह्याच्यानंतर बनवायचं आहे पिठलं. आणि पिठलं असलं की भाकरी असावी, भाकरीसोबत खूप छान लागतं पिठलं. तर आता काही बनवणार नव्हते, चपात्या बनवून घेतलेत. तर आणि आज उपवास पण आहे, त्याच्यामुळं शनिवार असल्यामुळं चपात्या बनवल्या. तर चला आता चपात्या वगैरे सगळ्या बनवून झालेत, आता फक्त पिठलं बनवणार आहे. आणि श्रीचा अभ्याससुद्धा घ्यायचा होता, आता स्वयंपाक झाल्यानंतर म्हणलं घ्यायचा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना bye bye, take care, good night. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.